कसे आहेत तुम्ही सर्व? मला तर वाटते मजेत असतील. आणि गाईज, आता आम्ही पा एकविरेला जाऊन आलो, पण मी विसरली की हे ना व्लॉग चालू करायचं, तर आम्ही व्लॉग चालू कर केला. आता आता आम्ही आलो देहूला. आता कुठं देहूच्या मंदिरात चाललोय तर आणि आळंदी पण करणार आहोत. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. हिने गाईज नवीन टी शर्टाची हालत बघा, हे बघा. काय केलंस या टी शर्टचा तू माझ्या? असं तुझ्या पण घालू का तोंडात आता? काय केलंस ना उद्या तू?
मी होली खेळून आली आहे.
गाईज, आणि मी पण एवढे तयार झालो, पण माझा पण एवढा नाही माखला तेवढं हिचा माखलाय. धुवणार मीच वाटतं.
देव देवी माझ्यावर.
इथं पिकॉक पुऱ्या पण आहेत आणि इथे मस्त फुलं आहेत. बघला तो मी. गाईज, पाणीपुरी खायला या. पुरी घेतलेली आणि हिने शेवपुरी घेतली. कशी आहे गाईज? तिच्या स्माईलवर समजून जा. आम्ही चिंतामणी मंदिरात आलोय, देहूचं चिंतामणी मंदिर. या नवसाचं गणपती आहे.
आम्ही जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान इकडे आलेलो.
मारुतीचं मंदिर, हनुमानाचं आहे, गणपती बाप्पा आणि तिकडे सुद्धा आहे. संत तुकाराम महाराजांच्या जगातील मोठा पडे पगडी पगडी आणि इथे माहिती पण लिहिलेली आहे. इंद्रायणी घाट, इथे सुद्धा मंदिर आहे. बट आता आम्हाला पुढे जायचंय, सो आम्ही चाललो.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान, सदैव वैकुंठ गमनस्थान, गोपालपुरा.
आणि आता आम्ही आज चाललोय.
हे बघ, हे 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 बघायचं होतं मी.
शामुदीने का कोणीतरी ठेवलेलं ना ते,
माहिती नाही एवढं.
पण तू कुठे भेटलास?
मस्त ब्राईटनेस.
अरे हाय ब्राईटनेस भाई.
पंधरा दिवसांपासून
ए बंद आहे.
विठोबा भेटला निराकार.
इकडे तुकारामाच्या चरित्रावरील काही प्रसंग प्रतिमा स्वरूपात दर्शवलेले आहेत आणि त्या.
कोण नव्हता आला म्हणून ही काय करत होती, हँडल करायला चाललेली.
काय म्हणतात नम्रता
नम्रता काय होता, काय बोललीस? नम्रता मँगो मिल्कशेक वाली. <laughs> नाही नाही, नाव change, wish tag mango juice, mango shake ची एंट्री आहे आणि त्याच्या समोरच, एक्झॅक्ट समोरच इथं मिल्कशेक वाला आहे.
mango mango which like mango shake shake वाली.
गाई, जेवढं भारी होतं ना तो मँगो शेक, म्हणजे असं रिअल मँगोचा, त्यामध्ये कलर वगैरे.
म्हणजे रिअल मी ना असं.
आणि नमुदी ते पाठीमागे वगैरे फिरून आली त्यांचं दुकान.
अरे काय सांगते का, म्हणजे तिथं कोण नव्हतं बसलेलं, तर म्हटलं आता जाऊन जरासं तिथं स्टूलवर बसतो आणि बोलतो मी मँगो शेकवाली वगैरे.
हम्म.
तर मग असं ऍक्च्युली चेक करायला गेले होते.
आणि अशी जाऊन वाकून वाकून बघून आली
मी वाकून विकून बघून आले की नक्की कलर बिलर काय.
आतमध्ये कलर बिलर, पण काय नाही, त्यांनी रिअल मँगो टाकलेले त्यात.
काही नाही, त्यांनी रिअल मँगो टाकला होता आणि बर्फ टाकला आणि तो मिक्सर.
आणि आपल्या इथं तर मोपाड्यामध्ये किती आमच्या इथं दूध बीत पार टाकतात काय काय, पण इथं अजिबात नाही.
दूध बीत नाही, म्हणजे मी एकदा त्यांना म्हणजे
आणि एक ज्यूस आपल्या इथं कितीला असतो? पंचवीस रुपयाला आहे. आणि वीस पंचवीस रुपयापासून काहीतरी चालू आहे.
वीस रुपये पंचवीस रुपये, इथं फक्त दहा रुपयाला एवढा मोठा ग्लास, एवढा मोठा ग्लास दहा रुपयाला.
आणि हा केवढा मोठा दाखव. खुश असं वाटतं आमरसच पिलाय सध्या.
हा ऍक्च्युली आमरस सारखाच झाला तो.
मम्मी भाकरी का नाही दिलीस?
हे बघ, इथे पाणीपुरी पण होती मस्त
नको गाईज.
खूप भारी. आणि मी मोपाड्यात एकदा बघितलं होतं, त्यात त्यांनी कलर ऍड केला होता, कारण की नंतर मी खाल पिल्यानंतर ना माझ्या जिभेला कलर लागायला राहिला होता.
हा, आणि असं येल्लो येल्लो झालं तिची जीभ.
हा मला अजून आठवतंय.
सगळे वेगवेगळे आहेत, मस्त वाटतात ना.
हे बघ हे बघ हे वाला, ते बघ.
हे बघितलं, याच्यात काय ठेवायचं?
हा ना, तेच चटणी,
हा, त्याच्यात
त्याच्यात पण चटणी,
त्याच्यात
चटण्या,
मस्त वाटतात ना. एकच नंबर आहे रे, लय भारी वाटतात.
कप्प पण मस्त आहे.
कुठला घ्यायचा? का बघ हे ते बघ, तो मस्त आहे, त्याच्यात एक उचलायला पाहिजे तो के पानाचा
आणि मच्छी पानच आहे. ती बघ बॅट
तो बघ छोटा. झोपट न बोलू नको.
झोपाट. हे बघ तिथर तिथर आई अद्वैतचा.
कशाला पाहिजे तुला?
अरे ते आ, चाचीने सांगितलं होतं आम्हाला, पण आम्हाला भेटला नव्हता टायमिंगला.
तो लहान होता तेव्हा ना.
हा आता त्याला दात आली.
आता का नाही होत आता.
काय
कुत्ता कुत्ता होता नहीं, मेरा कुत्ता बोलता है। गुजराती में भाई को क्या बोलते हैं?
लहान पोरांचं चष्मा. हे पण मस्त असते तो.
मग हे घ्यायचं का? यो चिंच, यो काय प्रकार आहे?
मी आधी लहानपणी मी हे लहानपणी कधीच खाल्ले नाही, कारण की मला ट्रस्ट इश्यूज खूप होते.
हेच खातो खात खातो.
नाही मी हे कधीच नाही खाल्ले. खाल्ले असते तर बोललो असतो मी.
हे पण आंबट लागतात.
ते मी नाही खाल्ले, ते मला ते विचित्रच दिसतात बघ. ठीक आहे.
काय घेतलं दाखव.
हे वीस रुपये, वीस रुपये. हे मम्मीनी पण वीस वीस रुपये.
दांडिया खेळला.
हे मला ह्याची प्राईस नाही आठवत, पण हे
हे हे आईस क्यूब आहेत ना ते.
हा बारीक बारीक असं.
ए काय
हे पण रोलर, फेस रोलर.
बर्फ बनवून ठेवायचा त्याचा ना.
अजून काय, हे किती माहिती आहे का?
ये
हे फक्त तीस रुपयाची आहे, तीस रुपये.
पण काय करणार त्याचा तू?
अशा काहीतरी मस्त ठेवतो.
हे हे कशाला आणले हे वाले? हे
अरे हे महाग भेटतात तरी मी ऑनलाईन बघितलं होतं. काचेची बरणी इकडे बघ.
गाईस तुम्हाला दाखवतो आमच्या घरात आज काय काय आणलंय.
आणि हे वीस रुपये, हे पण वीस रुपये दोन.
आणि हा मी आणला कारण की आपला कुठेतरी हरवलाय. हा
ते काय नलकला आणले?
का माहिती नाही, मला दिसली घेतली.
The next day.
मी नाश्ता करायला आलेलो. या तुम्ही पण नाश्ता करायला. नाश्त्याला घेतलाय मेंदूवडा, मेंदूवडा, मेंदूवडा. मंदिराच्या बाहेर आलोय, हजेरी मारुती मंदिर.
हजेरी मारुती मंदिर.
तेच बोलले, हजेरी मारुती मंदिर मध्ये आलोय आळंदीला.
ग्रामदैवत आहे.
काय तिथे लॉक आहे. लक्ष्मी मंदिर. काल आम्ही रात्रीचे आळंदीला आलो आणि आता आम्ही चाललोय दर्शनाला.
मॉर्निंगला.
मॉर्निंगला काल वस्ती केली, म्हणजे रूम घेतलेलं तिथे वस्ती केली. आणि तुम्हाला रूम सुद्धा दाखवायचे तो सुद्धा दाखवीन. मस्त होता रूम. आणि आता काय बोलते, दर्शनाला चाललोय. खूप ऊन आहे इकडे गाईज, म्हणून चष्मा लावलाय. मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. आता आम्ही चाललो आतमध्ये दर्शन घ्यायला. तर गाईज हे काकर रांगोळी काढतात, मस्त काढतात रांगोळी. गाईज आम्ही लाईनीला लागलेलो आहोत दर्शन घ्यायला. ही बघा, आम्ही आता जातो दर्शन घेतो. आम्ही गाभाऱ्याच्या बाहेर आलेलो आहोत दर्शन घ्यायला. त्या मुक्ताबाईचं मंदिर आहे. तुला तुळशी माल पाहिजे असेल तर मला काय बोलतात कमेंट करा, कमेंट करा, मी घेऊन येईन नेक्स्ट टाइम तुमच्यासाठी स्पेशली. आणि गाईज आमचं दर्शन झालेलं आहे, आम्ही निघलो आता. कुठे चाललो का आता आपण?
चालू इंद्रायणी नदीच्या नदी नदीच्या काठी.
इंद्रायणी नदीला काठी चाललोय, नदीच्या काठी. गाईज मी काय बोलतात मागच्या वेळी आलेली आळंदीला एकादशीला, तेव्हा मी तिकडून तिकडून आलतो, तिकडून पण नसल ते एकदम त्या तिकडून आले होते, अशी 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 फिरत ते इथून आलो असं ह्या पुलाच्या वरतून अशी येऊन मग इथून चार पाच वेळा फिरलो आणि मग दर्शन घेतलेला. एवढं आम्ही फिरलेलो तेव्हा. आणि आता आम्ही चाललो इंद्रायणीचं दर्शन घ्यायला.
नाही नाही सॉरी गाईज, ह्या ह्या पुलावरून आलतो, ह्या पुलावरून आलतो, इथून इथून पुलावरून आलतो, सॉरी.
या पुलावरून का?
हां हां आणि जाताना तिकडून गेलतो तशी, ते या पुलावरून आलतो असं आणि का फिरलेलो परत इंद्रायणी नदीला आलेलो आहोत. आणि पाणी सुद्धा घाण झालेलं आहे
ठिकाणी जाते पण हे बघ.
गाईज. इथं काय बोलते, इंद्रायणी नदीच्या इथे तुम्ही आंघोळ वगैरे करतात, मग इथे असे कपडे का टाकतात? हे चांगले का
कपडे टाकतात आणि नदी बघा कशी घाण करून
पिशव्या आहेत.
कपडे पिशव्याने घाण केले सगळी
ठेवले. आपण एका ना जागी येतोय तर तिकडे स्वच्छता राखतो, पण ते काहीच करत नाही.
साईडच्या.
मग काय
हा ना, स्वच्छता पण नाही राखत आहेत. आणि पाणी पण किती घाण केलं यांनी. अरे इथं कोणती तरी शाळा आहे आणि तिथे आज पेपर होते. ते विचारू का कोणाचा पेपर कसा गेला? मग विचारू का त्यांना पेपर कसा गेला? आणि आता आम्ही चाललोय, आपण कुठे चाललोय का त्या
बहुतेकांच्या गळ्यात माळ आहे बघ. भिंती
भिंतीच्या इथे?
ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली.
ज्ञानेश्वरांनी ती भिंत चालवली, त्याच्या मार्गावर चाललेलो होतो आम्ही. कंटिन्यू राहा. ते माऊलीच्या पार्टीवरती काय केलं तर भाकरी भिजले, तिथला मार्ग आहे. हे जुन्या काळातले, हे सगळे जुन्या काळातले हवाला
घर आहे माऊलींचा, ज्ञानेश्वरांचा जुनं वाडा. आणि मग इथेच मांडे भाजले होते.
भाकरी भाकरी होत्या. ती भिंत ती ज्ञानेश्वर माझ्या महाराजांनी चालवलेली. त्यांना आता काचा लावल्यात ना, ते
दिसत नाही ना.
नाही दिसत आहे. वगैरे घेऊन चाललोय. आणि ते आमच्या मामांचा धर्मशाला भेटले, आगरी समाज धर्मशाला. आम्ही तिथं आलो आळंदीला धर्मशालेमध्ये, तिथे ही बघा कचरा काढते,
लोकांना कळायला नको आपण किती कचरा केला ते.
बघा ना किती कचरा केला.
त्यांना त्रास नको व्हायला.
आणि काय तिथं आधीपासून कचरा होता हो का ना ग?
आधीपासून होता का?
हो अर्ध होता. केस बघ घेतले आम्ही, नाही मी घेतले.
ए, एवढा दिवस पैसा मी खर्च करत होते त्याचा काय? मग पण असं बोलू शकते की मी घेतले करत.
असू दे, मला चॉकलेट दे ना टेस्टला. ठीक आहे ठीक आहे
नाही नाही नाही, चॉकलेट चॉकलेट सारखी टेस्ट करते. बटरस्कॉच बटरस्कॉच जियाला दिला ना का जिया अख्खा माझा ना अख्खा करते.
दे ना. नाही नाही करणार, नक्की नक्की नाही करणार, नाही करणार.
नाही जिया
फुलांची गुलाबाची आणि मम्मी दिदी वगैरे गेलेत घ्यायला.
मी नाही गेली, मला उठायचं कंटाळा आलं चालायचा. तर गाईज, आम्ही एकविरीला गेलेलो पालखीच्या दिवशी. पालखीनंतर आम्ही गेलो डायरेक्टली देहू आळंदी केला. देहू आळंदीला मी हा वेगळा ब्लॉग बनवला आणि एकविरीचा आम्ही नेक्स्ट डे पण एकविरीला गेलो. मग एकविरीचा ब्लॉग एकविरीला पुढं कंटिन्यू केला, कारण पण डबल डबल झालं असतं, पण मग वेगवेगळा बनवलं आहे. तर गाईज, तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.